या लग्नाला बघता बघता अठ्ठावीस वर्ष झाली आणि एक लग्नाची अॅनिव्हर्सरी, लग्नाचा वाढदिवस म्हणून माझे डी वाय फाउंडेशनचे सर्व पदाधिकाऱ्यांनी आज या ठिकाणी वाघगाव येथे जनसंपर्क कार्यालयामध्ये लोणार परिसरातील आणि माझ्या सरवली रांजोली परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आणि येणाऱ्या जेव्हा आपण पुन्हा ऍडमिशन घेतो अशा वेळी ते विविध कागदपत्र, शासकीय कागदपत्र, उदाहरणार्थ उत्पन्नाचा दाखला असेल या असे अनेक दाखले असतील, त्याचा आज निःशुल्क म्हणून इथे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, शासकीय कागद. आणि त्याचबरोबर आधार कार्ड आणि पॅन कार्डचा शिबिर सुद्धा आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित या परिसरातील सर्व पक्षातील नेते मंडळी येऊन इथे खरं तर हजेरी लावली त्या सर्व नेत्यांचे आणि या परिसरातील सर्व नागरिकांचे मनापासून अभिनंदन करतो. आणि जे गुणवंत विद्यार्थ्यांनी अहोरात्र मेहनत करून जवळपास नव्वद पेक्षा अधिक टक्के मार्क काढले, ते नव्वद टक्के मार्क काढले असे नाही ते सर्व पास झाले असे, पण ज्यांनी ज्यांनी मेहनत केली त्या विद्यार्थ्यांनी नव्वद टक्के मार्क काढले. आमच्या सर्वांच्या विद्यार्थ्यांनी जवळपास एक्क्याण्णव टक्के अधिक प्रमाणे ते मार्क काढले. त्या विद्यार्थ्यांची सुद्धा मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. माझे मित्र देवेंद्र भिडे यांच्या मुलींनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मार्क काढले, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अहोरात्र मेहनत करून दहावी आणि बारावी या परीक्षेमध्ये जे पास झाले त्या सर्व विद्यार्थ्यांच्या मनापासून त्यांनाही शुभेच्छा देतो. या सर्व विद्यार्थ्यांना माझी एकच विनंती करो करतो की ज्या अर्थाने तुम्ही इथपर्यंत पोहोचले असेच तुम्ही अजून शिक्षण घ्यावं आणि आपल्या या भारतामध्ये असे कितीतरी महिला I P S I S officer झालेले आहेत, कितीतरी पुरुष I S I P S झालेले आहेत, कोण डॉक्टर झालेले आहेत, अनेक पदवे त्यांनी मिळवलेले आहेत. अशीच पदं तुम्ही मिळवाल हीच तुम्हाला माझ्याकडनं या लग्नाच्या वाढदिवसानिमित्ताने तुम्हाला सुद्धा मी शुभेच्छा देतो. आज खऱ्या अर्थाने माझ्या डीवाय फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून अभिनंदन करतो, कारण डीवाय फाउंडेशन या संस्थेला आज चौदा वर्ष पूर्ण होत आहे. खरं तर संपूर्ण वर्षभरामध्ये फक्त उन्हाळा असो, पावसाळा असो, थंडीचा दिवस असतो, या ऋतूमध्ये जे लागणारे जे काही वस्तू असतील त्या गरीब जे गरजू जे नागरिक असतील त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. प्रत्येक जून महिन्यामध्ये, जुलै महिन्यामध्ये शैक्षणिक साहित्याचं आम्ही वाटप करत असतो. जून महिन्यामध्ये आम्ही शासकीय जे कागदपत्रांची आपल्याला गरज असतो त्यांना निःशुल्क आम्ही वाटप करत असतो. आणि आज मला अभिमान आहे की संपूर्ण कोकणमध्ये नसून अशा अनेक जिल्ह्यामध्ये आमची डीवाय फाउंडेशनचे पदाधिकारी आमचे ज्या मग तो नाशिक जिल्हा असो, रायगड जिल्हा असो, पालघर जिल्हा असो, अशा अनेक जिल्ह्यामध्ये आमच्या या डीवाय फाउंडेशनच्या शाखा खोललेल्या आहेत. आणि मागच्या दोन वर्षापूर्वी त्यावेळेला आमच्या हायस्कूलमध्ये जेव्हा आपण शैक्षणिक वाटप केलं त्या ठिकाणी आपल्या या लोणार आंबेपुरातील वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष परमपूज्य हरिभक्त पारायण जनार्दन महाराज यांनी जेव्हा भाषण केलं, तिथे त्यांनी मार्गदर्शन केले, तिथं खरं तर आपल्या डीवाय फाउंडेशनचं त्यांनी कौतुक केलं. डीवाय फाउंडेशन नसून डीवाय फाउंडेशन हा एक ब्रँड झालेला आहे. तर खऱ्या अर्थाने हा ब्रँड जो तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेले आहे ते खरं तर माझ्या डीवाय फाउंडेशनचे सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेले आहे. मागच्या चौदा वर्षापूर्वी या डीवाय फाउंडेशनचे प्रदेश अध्यक्ष योगेश पाटील, सचिव दीपक केने आणि नवनाथ सुतार असेल, त्याचबरोबर देवदास केने असतील, ते मागच्या चौदा वर्षांपूर्वी आम्ही सर्व एकत्र आलो. एकत्र आल्यानंतर चार पाच लोक मिळून आम्ही डीवाय फाउंडेशन तयार केले आणि असते असतील या परिसरातील नसून या सर्व कोकण परिसरातील जवळपास हजारो कार्यकर्ते या डीवाय फाउंडेशन मध्ये सामील झालेले आहेत. मी चौदांचं नाव घेतलेलं आहे, पण बाकीचे नाराज होऊ नये, कारण अभिमन्यू पाटील पण या संस्थेमध्ये एक खरा भाग आहे. माजी सरपंच संतोष काकडे हा सुद्धा माझ्या डीवाय फाउंडेशन मध्ये चौदा वर्षापासून खऱ्या अर्थाने त्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मेहनत केलेली आहे. आणि या मेहनतीचं जर फल मिळायचं असेल तर तुम्हाला सर्व डी वाय फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी तुम्हाला शुभेच्छा देतो. खरं तर मी खूप प्रयत्न केला आणि प्रयत्न करत असताना इथपर्यंत आपले डी वाय फाउंडेशन आपण इथपर्यंत नेऊन ठेवलेलं आहे. माझ्या पावलावर पाऊल खरं तर माझा पुत्र वीरेन चोरघे हे सुद्धा या डी वाय फाउंडेशनच्या सर्व सहकाऱ्यांच्या सोबत जे काही खरोखर जिथे गरज असेल अशा ठिकाणी जे काही गरजू जे काही नागरिक असतील त्यांना जी जे आपल्या यथाशक्तीमध्ये जी काही गरज असेल ती गरज आपण भागवत असतो. माझे खरं तर मुरबाडमधून माझ्या डी वाय फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सुद्धा तिथे त्यांना सुद्धा त्यांचे सुद्धा कौतुक केलं पाहिजे, कारण आमच्या तिकडच्या भगिनी आहेत या संपूर्ण मुरबाडमध्ये ज्या काही विधवा महिला असतील किंवा गरीब महिला असतील, ज्या आदिवासी महिला असतील त्यांना शिलाई मशीन यांची ट्रेनिंग देत असतात. ते पण निःशुल्क, कुठल्याही प्रकारचे शुल्क न घेता आम्ही त्या महिलांना शिलाई मशीनमध्ये ट्रेनिंग करत असतो आणि शिक्षण दिल्यानंतर त्यांनी शिकल्यानंतर खरोखर ज्या महिलेला गरज असेल अशा महिलेला आम्ही शिलाई मशीन देऊन त्यांचा उदरनिर्वाह आम्ही करत असतो. आज मागच्या पाच वर्षापूर्वी जो कोल्हापूरमध्ये संपूर्ण कोल्हापूर जवळपास सत्तर टक्के कोल्हापूर या महापुरामध्ये बुडलेला होता आणि इतका पाऊस आला होता आणि इतका प्रत्येक गावामध्ये जवळपास दहा दहा बारा दिवस पाऊस होता आणि पुराने अख्खा कोल्हापूर अर्धा कोल्हापूर त्या पुराने भरलेला होता. आणि माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी डी वाय फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आम्ही एक ट्रक घेऊन इथून गेलो आणि जवळजवळ दहा ते बारा गावांना आम्ही जिथे जिथे आवश्यकता ज्या असेल अशा ठिकाणी आम्ही तांदूळ, गहू, तेल, डबे आम्ही वाटप केले. जिथे जिथे ज्यांना खरोखर वस्त्र कपडे लागतील तिथे आम्ही वाटप केले. हे खरं तर मी माझ्या डी वाय फाउंडेशनचा संस्थापक म्हणून मी माझा कौतुक नसेल करून मी माझ्या पदाधिकाऱ्यांचे मी कौतुक करत करत आहे. आणि आज या बांधकाम नाक्यामध्ये या जनसंपर्क कार्यालयामध्ये जो गुणवंत विद्यार्थ्यांचा जो सत्कार समारंभाचा कार्यक्रम केला, शासकीय दाखले वाटण्याचा जो शिबिर आयोजित केलेला आहे, या माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जो मेहनत केली मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि असाच तुम्ही हे डी वाय फाउंडेशन तळागाळामध्ये पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मी आणि माझा पुत्र वीरेन सोबत सातत्याने राहू ही तुम्हाला ग्वाही देतो आणि माझा दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.